शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी, जी मक्तेदारी झाली आहे जे हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे दोस्तों संग मत जाने मस्ती पोरियत की खोल के रसी, खुशियों की खुशियों लगाने तो पार्क अँड रिसोर्ट डे नाईट वॉटर पार्क स्लाइड फॉर किड्स अँड ऑल फूड पार्क स्नॅक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर अँड आउटडोअर गेम वेव्ह पूल डीजे रेन डांस अँड मेनी मोर झोलेलाल वॉटर पार्क ऑपोजिट जैन व्हॅली अनुभूती स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाव की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाव घेऊन काही पार्ट्या मतम मागतात परंतु त्या छत्रपतीचा ताज वक्षक उदन सारख्यांना दोन-दोन दिवस दोन जिलेत दो भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तर्पवलं जातंय हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी, जी मक्तेदारी झाली आहे जे हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे मी राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादीमध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचं मला द्या तर ते जे प्रस्थापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्यावर जो अन्याय केला आहे मी पार्टीमध्ये एवढं काम केलं असं माझ्यावर जो अन्याय केला आहे तो अन्यायाला जर अन्या तुम्हाला दूर करावा हो असेल हे बघा परमेश्वराचं जैसी करणे वैसी भरणी आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल नाही आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने असा टाईम आणला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही जर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही सभासद असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे तर हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला वाचा पडत असते आणि जैशी करणी वैशी साधं उदाहरण आहे की शरद पवार गटारे राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने त्या शरद तो तुटाई आणलेला आहे मातंबर मी तेच सांगतोय मातंबराविरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे मातंबर विरुद्ध जे प्रस्थापित पुढाली आहे त्यांच्या विरुद्ध एक गोरगरीब जनतेची लढाई आहे मित्रांनो मी तेच सांगतोय परमात्मा जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराला माझं आव्हान आहे की तुमची आत्मा, आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ह्या मतदारांच्या हातात जी पॉवर आहे ती सत्ताधाऱ्याला बसवण्याची ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभे उमेदवारीतून विजय उमेदवार हा प्रफुल्ल वंचित बहुजन आघाडीचाच राहील या आपण लक्षात ठेवावं